हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर आम्ही निघालो आहोत आता बाहेर सगळेच जण. तर माझा चहा होतोय आणि प्रावीची अंघोळ पण झाली आहे, त्यांना फ्रेश केलं सकाळी सकाळीच. आणि चाललं होतं दोघींचं जरा किरकिर उठण्याबाबतीत, पण घातली त्यांना छान अशी अंघोळ घातली. खेळतात त्या म्युझिक रूममध्ये, त्यांचं चाललं आहे धिंगाणा. आणि चहा ठेवला.
आणि इकडे मी म्यूट केला आहे माझा आवाज, का तर बाहेर म्युझिक चालू होतं त्याच्यामुळे, कारण मला कॉपीराईट येऊ शकतं. त्यासाठी इकडे चहा दाखवते मी. चहा ठेवला होता आणि दूध तापताय मुलींसाठी.
चहा पिऊन लगेच निघणार आहोत आम्ही, कारण त्यांनी माझ्या नंदीने तिकडे नाश्ता पण बनवून ठेवला आहे त्यामुळे.
आणू आणू ऐकत नाही.
अन्वी,
आणू आणू म्हणतो जम नाही करत आणू.
प्रावी हाय कर, हाय कर, विसरली तू?
ऐकत आहो बघितलं नाही अजून.
हाय कर, हाय करते ती.
हो ऐकत आहो.
अनु हाय कर. मी <laughs> आणि इकडे या दोघी जणी. हाय हाय Anu, hi Pravi, Anu hi. ती बॅग पुढे ठेवावं तर म्हणजे आम्हाला व्यवस्थित.
आमचा प्रवास हा सुरू झाला होता. 2 तास लागले आम्हाला पोहोचायला तिकडे. अन्वी, प्रावी, पप्पा, आई आम्ही सगळेजण निघालो होतो. बाहेर कडाक्याचं ऊन होतं, खूप म्हणजे खूप ऊन होतं, नको नको झालं होतं AC on असताना देखील. मी तर म्हणते कोणी बाहेर पडूच नका इतक्या उन्हाचं, काही काम असेल तरच बाहेर पडा. चला.
चला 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 बस.
आणूला नाही आणलंय, बसा. आणूला आणलं ना, आणूला ठेवलंय घरी.
अरे बाबा, अरे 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 किती काय तू
चला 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 चला.
तेवढा प्रवास कसा करता हो?
हा मग रोज करते बघ.
स्ट्रगल स्ट्रगल
इकडे राईटला ना,
स्ट्रगल.
राईटला घेऊ ना.
हा म्हणून एवढं भडकला होता तो
कोण
बघा तर.
रवी काय?
त्या दिवशी भडकला तर एवढं लांब नाला पुढे, नाल्याला काय म्हणा, नाला क्रॉस नाही नाला.
हा नाही डीपी आहे.
2 तास प्रवास करून आम्ही पोहोचलो होतो. आणि ते पण त्यांच्या इकडे गेल्यानंतर आम्ही जरा चुकलो होतो, कारण पहिल्यांदा आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, कारण नवीन ठिकाणी गेले होते त्यामुळे. आणि दोघी पण, ताई पण आणि माझी bhachi पण आम्हाला घ्यायला आले होते तिकडे. आणि त्यानंतर ताईंनी जेवणामध्ये बनवलं होतं, fish फ्राय केलं होतं, फिशचं कालवण केलं होतं, भाकरी आणि कालवण खूप छान झालं होतं. माझ्या चुलत सासूबाई होत्या, त्यांनी कालवण केलं होतं, खूप म्हणजे खूप छान झालं होतं. मी इकडे पण घेऊन आली.
आणि मग सकाळी तेच खाल्लं. त्यानंतर ताईंना तेच विचारत होते, तुम्ही किती स्ट्रगल करता बापरे. म्हणजे पनवेलला जायचं, ठाण्याला जॉब आहे त्यांचं, ठाणा ते पनवेल इतका जॉब, पनवेलच्या पुढे पण त्यांचं घर आहे, इतका बापरे. म्हटलं कसं पॉसिबल होतं तुम्हाला, इतकं थकवा येतो माणसाला. आम्ही 2 तासाचा प्रवास कारमध्ये होतो तरीसुद्धा आम्ही थकलो होतो खूप, सगळेजण, मुली पण चिडचिड करत होत्या. आणि इकडे दर्शाचं चाललं होतं, <laughs> दर्शाचं चाललं होतं तिकडे माझा फोटो माझा फोटो, म्हटलं ये ये तू पण ये. आणि इकडे आई अनुला घेऊन बसल्या होत्या. अनुची थोडीशी झोप आली होती त्याच्यामुळे रडत होती ती. आणि इकडे प्रावीला म्हणते अगं उड्या नको मारू, उड्या नको मारू, तरी पण तिचं उड्या मारणं काय जात नव्हतं, उड्याच मारत होती ती, तिच्यासोबत दर्शा. <laughs> पण खरंच काल आम्ही खूप छान एन्जॉय केलं त्यांच्या घरी, छान वाटलं. जरा चेंज थोडंसं वाटतं ना आपल्याला की कुठेतरी बाहेर जावं, जरा कोणाच्या तरी घरी जावं. तर काल तो दिवस आला माझ्या आयुष्यामध्ये. आणि आम्ही छान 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 म्हणजे खूप माझी आई गेल्यानंतर मला वाटतं, हां माझ्या बहिणीकडे मी गेली होती, माझ्या बहिणीने मला फोन करून बोलावलं, तिकडे पण गेली होती. आणि आता ताईंनी पण आवर्जून आम्हाला सगळ्यांना बोलावलं होतं. ही सेकंड टाईम होती माझी आई गेल्यानंतर आम्ही तिकडे गेलो होतो. छान वाटलं, जरा माइंड थोडंसं फ्रेश झालं. आणि इकडे त्यांच्या आई होत्या, सासूबाई होत्या ताईंच्या, त्यांनी त्या माझी अनु मेन म्हणजे त्यांच्याकडे गेल्या गेल्या त्यांच्या मांडीवर जाऊन बसली. अशी ती कधी करत नाही, रडत असते ती नवीन माणूस दिसलं की. पण त्या दादी दिसल्या की, म्हणजे दादी दिसल्या आणि त्यांनी तिला लाडाने आल्याला बोलवलं ये ये म्हणून, तर लगेच त्यांच्या मांडीवर जाऊन बसली होती ती. त्या पण तिच्या खूप खूप लाड करत होते. आणि नंतर तुम्हाला दिसत असेल संध्याकाळची वेळ झाली, आम्ही सगळे चहा घेत होतो. इकडे माझ्या चुलत सासूबाई, ह्या चुलत सासूबाई आहेत, ब्लू कलरची ग्रीन कलरची साडी आहे त्या चुलत सासूबाई, त्यांनीच कालवण केलं होतं. खूप म्हणजे खूप छान झालं होतं कालवण. आणि गावावरून फोन आला होता, तेच अनुला दाखवत होते. त्या गावच्या माझ्या पुतण्या, bhachi वगैरे त्या सगळ्या होत्या, त्यांच्याशी बोलणं चालू होतं. आणि माझं पण एका साईडला चहा पिणं चालू होतं. तर मला ते विशेष वाटलं की अनु त्यांच्या मांडीवर जाऊन कशी, कारण तिनेसुद्धा पहिल्यांदा बघितलं होतं त्या दादींना, तरीसुद्धा मांडीवर जाऊन बसली होती त्यांच्या, काहीच न रडता वगैरे, शांतपणे खेळत होती, त्यांना पा देत होती. <laughs> मला आणि बाकीच्यांकडे जात होती पण जरा किरकिर करून करून, पण यांच्याकडे जायला ती किरकिर नाही काय नाही, बिनधास्त गेली, त्यांना पा देते आहे, त्यांच्याशी गप्पा मारते आहे.
आणि नंतर थोड्या वेळाने सगळ्यांना घेऊन आम्ही खालीच त्यांच्या बिल्डिंगच्या खाली गार्डन आहे छोटंसं, तिकडे गेलो आम्ही सगळेजण. मुलं दंगा करत होते खूप म्हणजे इकडे ते भाऊजी होते, ताईचे मिस्टर, ते अनुला खेळवत होते घसरगुंडीवरून. आणि इथं मुलांचा परी अरूचं मस्त सिक्सॉ वगैरे चालू. ते पण माझ्या परी आणि अरू माझ्या दुसऱ्या नंदेची मुलं आहेत, त्या मावशी आहेत, माझ्या चुलत सासूबाई आहेत, त्यांच्या मावशी आहेत, त्यांच्या बहीण आहेत त्या. तर सगळेजण जमलो होतो आम्ही. छान म्हणजे छान वाटलं तिकडे जाऊन. आणि एकत्र असलं की नाही जरा छान वाटतं, बरं वाटतं जरा सगळेजण असल्यानंतर घुळीमिळीने. आणि मी परीला म्हणत होती हाय कर हाय कर, पण ती कसं लाजाळू आहे ती, ती नाही बोलत <laughs> त्याच्यामुळे. आणि थोड्या वेळाने आम्ही पण निघालो, कारण तिकडे गार्डनमध्ये पण मच्छर होते, म्हणून मुलांना म्हटलं आता बस झालं, घरी जाऊया. हां, इकडे दर्शा अनुला सोडतच नव्हती. दर्शाच्या मांडीवर अनु म्हणजे चाललं होतं, पप्पा दर्शा को मेरी मांडी पे बिठाओ, मेरे मांडी पे बिठाओ, सतत तिथं चाललं होतं. <laughs> छान वाटलं पण तिकडे जाऊन आम्हाला. <laughs> मी खूपदा बोलते आहे माहिती आहे, पण मला खरंच छान वाटलं होतं. <laughs> चला आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. त्यानंतर दादी आहेत त्या अनुला शिकवत होत्या पाया कसं पडायचं, ते तिच्याकडून पाया पडून घेत होते. अनु पण तशी मध्ये मध्ये करत होती. आणि त्यानंतर जेवण वगैरे झाले आणि 12:15ला आम्ही इकडे घरी येऊन पोचलो. आणि खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मला व्हिडिओचा एंड पण नाही केला, कारण की मी पण खूप थकले होते. आणि जिना चढता चढता आम्ही तिघीसुद्धा पडलो छान अशा, दोघींना कड्यावर घेतलं होतं मी, त्यामुळे आम्ही तिघी पडलो होतो. त्याच्यामुळे त्याच्या आधीच म्हटलं व्हिडिओचा एंड केलाच नव्हता, म्हणून मी आत्ता व्हिडिओचा एंड करते. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि हो, काळजी घ्या स्वतःची आणि दुसऱ्यांचीही. बाय.